जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरी नंदुरबार नमस्कार अक्कलकुबा नंदुर येथील अक्कलकुबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार रामशा पाडवी यांनी नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुबा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर तेल भेसळ होत असून यामुळे आदिवासींच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत असल्याचा गंभीर मुद्दा आज विधानसभेच्या सभागृहात मांडून तेल भेसळ करणारा व्यापारी महेश तवर याच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून आदिवासींच्या जीवाशी खेळणाऱ्या कंपनीला तात्काळ बंद करण्याची मागणी प्रश्नोत्तराच्या तासात केली या प्रश्नांवर अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी जिरवाळ यांनी सदर बाब गंभीर असून संबंधितांवर गुन्हे दाखल करून कंपनी बंद करण्याची कार्यवाही केली जाईल असे आश्वासन दिले आहे सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार प्रश्न क्रमांक तीन एक हजार दोनशे सत्तावन्न केल्याप्रमाणे अध्यक्ष मोदय नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील तेल, तेल भेचाड जो करना जो एक मेहेश तोहर म्हणून आहे या मेहेश तोहरने पेले टिपडामध्ये तेल आणून भेसळ करत होते पेन आता फॅक्टरी लावली आहे आना फॅक्टरी टँकर आणून फॅक्टरी लावून ते टँकरने तेल भेसळ करून ते कोणत्या जागचा तेल आणता काय आणता ते करू नये त्याच्यावर लावू नये आमचा नंदुरबार जिल्हा हा पूर्ण आदिवासी आहे मी ज्या तालुकामध्ये राहतो ज्या मतदारसंघामध्ये राहतो तो शंभर टक्के आदिवासी आहे आणि तो भे तेल भेसळ नये आमच्या या तालुकामध्ये जो तेल विकतो त्या ते तेलाने काही लोकांना कॅन्सर आहे काही लोकांना मोठे मोठ्या बिमाऱ्या झालेल्या आहेत मी वारंवार मागे सुद्धा तक्रार केली असताना पंचवीस लाखाचा माल जप्त केला होता आणि थोडे दिवसाने तो तेल चांगला आहे म्हणून अजून त्याला वापिस करून दिला होता माझे मंत्री हे विनंती आहे का जो तेल भेचड करणारा हा वर्ष पासून आमच्या भागात आहे आमच्या आदिवासी समाजाला बिमार करणारा असा व्यक्तीवर ताबुडतोड चौकशी करून तुम्ही गुन्हा दाखल करणार आहे का दुसरं प्रश्न जे ज्या त्या परिवारमध्ये मो फुले सुद्धा ते विकता आणि मो फुले विकून आमच्या भागामध्ये दारूचा मोठा वेसन सुद्धा त्याने लावली आहे ते सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे त्या परिवारमध्ये त्याला गुजरात मध्ये ओफीम ओफीम विकताना गुजरात सरकारने त्याला पाकडून त्याच्या परिवारच्या एक व्यक्तीला जेलमध्ये सुद्धा ठेवलं आहे तर असे जे परिवार जे दोन नंबर करणारे परिवार तेल भेसळ असेल मऊ फुल असेल ओपिंग विकणार आहे या परिवारावर ताबुडतोड चौकशी करून तुम्ही गुन्हा दाखल करणार आहे का प्रश्न अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांनी विचारलेला जो काही प्रश्न आहे तो खरा आहे कारण अच्छा सॉरी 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 अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांनी विचारलेला प्रश्न अगदी खरा आमदार साहेबांनी विचारलेला प्रश्न एक खरा आहे का त्यांना भूमिकेत यायला थोडा वेळ द्याल की नाही सॉरी बोललो आमदार महोदयांनी जो काही प्रश्न विचारला तो अतिशय तसा गंभीर आहे का तेलातलं भेसळ हे मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि त्यांच्या मतदारसंघात जी काही कंपनी आहे ती गोपाल प्रोव्हिजन अशा नावानं त्या ठिकाणी अक्कलकोळेला त्यांची कंपनी तेलाचं उत्पादन करते आणि त्या कंपनीचं तक्रारीनंतर तक्रारीच्या अगोदर सुद्धा अनेक वेळा त्याच्या चौकशा त्या ठिकाणी केल्यात प्रत्येक वेळेला काही ना काही त्याच्यात भेसळ निघाले तर तशी नऊ तीन एकवीसला एक, एक तपासणी केली होती पंधरा बारा बावीसला केली होती आणि आता दहा तीन पंचवीसला जे नमुने घेतले त्याच्यासुद्धा मोठ्या प्रमाणात भेसळ त्या ठिकाणी आढळलेली आहे सोयाबीन तेल मईका ब्रँड नावानं त्या ठिकाणी विकला जातो शेंगदाणा तेल कमला ब्रँड नावाने विकला जातो त्याचे विश्लेषणासाठी नमुने घेण्यात आले सदर दोन्ही नमुने योग्य नसल्याचं कमी दर, कमी दर्जा असल्याचं निदर्शनास आलंय आणि ते जे काही मालक आहेत त्या मालकांवर गुजरात राज्यात सुद्धा अशाच प्रकारच्या चुकीच्या पद्धतीनं जो काही व्यवहार केला जातो त्या संदर्भात त्यांच्यावर गुन्हाही दाखल झालेला आहे आपल्या इथं त्या ठिकाणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे परंतु सदरचा मालक हा जी जी ते जे म्हैसूरला जे आपलं केंद्र सरकारचं जे काही लॅब आहे त्या लॅबमध्ये त्यानं त्या ठिकाणी प्रयोगशाळेत आपण ते पाठवलेत त्याच्या आलेल्या निकालानंतर त्यांच्यावर कार्यवाही केली जाईल परंतु आमदार साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे तात्काळ त्या कंपनीला त्या ठिकाणी बंद केलं जाईल अशा पद्धतीचे मी त्या ठिकाणी आश्वासन देतो खात्रीनं सांगतो I am saying